नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी बनवणार आहे उपवासासाठी खारे शेंगदाणे. तर त्यासाठी बघा शेंगदाणे लागणार आहे आणि थोडंसं पाणी, शेंबीलोण आणि लाल तिखट. तर हे आपल्याला असे खरपूर भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, खरपूर भाजल्यानंतर मस्त असं शेंबीलोणमध्ये विघरू द्यायचं आपल्याला आणि इघरल्यानंतर नाही का हे आपल्याला मस्तपैकी असे टाकून घ्यायचे. आणि हे बघा, हे आपले शेंगदाणे, हे बघा, याला अजून मस्तपैकी असे भाजून घेतले ना कुरकुर लागतात. तर खारे शेंगदाणे कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.